महाराष्ट्रामधल्या सत्ता स्थापनेचा हा सगळा रोडमॅप जेव्हा दिल्लीमध्ये अमित शहांसोबतच्या बैठकीमध्ये ठरलाय, त्या बैठकीमध्ये बरंच काही ठरलं, पण एकाच गोष्टीची चर्चा जास्त झाली, ती म्हणजे अमित शहांबरोबरच्या फोटोमध्ये एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर दिसणारी नाराजी. एकनाथ शिंदे इतके नाराज आहेत की दिल्लीहून आल्यावर शिंदेंनी थेट त्यांचं गाव गाठलंय. त्यामुळे महायुतीची पुढची चर्चाही रखडली आहे.
एक चित्र शंभर शब्दांपेक्षा बोलकं असतं असं म्हणतात, तसंच हे बोलकं चित्र. दिल्लीत अमित शहांसोबतच्या बैठकीत काय घडलं असेल त्याची इनसाइड स्टोरी या फोटोनं एका क्षणात सांगून टाकली. महाराष्ट्रात महायुतीला अभूतपूर्व असं यश मिळालं. त्यानंतर अमित शहांशी झालेली महायुतीच्या नेत्यांची ही पहिली भेट. देवेंद्र फडणवीसांनी अमित शहांना पुष्पगुच्छ दिला. पुष्पगुच्छ देणाऱ्या फडणवीसांचा आणि पुष्पगुच्छ घेणाऱ्या अमित शहांचा चेहरा हसरा होता, पण बाजूला उभ्या असलेल्या काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा चेहरा पहा. एकनाथ शिंदेंच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसतेय. एकनाथ शिंदे फोटो काढणाऱ्याकडे बघतही नव्हते आणि हसत तर बिलकुलच नव्हते. आता शहांच्या भेटीचा हा दुसरा फोटोही पहा. या फोटोत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, जे पी नड्डा, अजित पवार, अमित शहा तसंच एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस असे सगळे ओळीने उभे होते. या फोटोतही सगळ्यांचे चेहरे नीट पहा. एकनाथ शिंदे सोडून सगळ्यांचे चेहरे हसरे आहेत. दिल्लीतल्या बैठका आटपून एकनाथ शिंदे दिल्लीहून मुंबईला परतले. आता मुंबईत तीनही नेत्यांची बैठक होणार आणि सत्ता स्थापनेच्या पुढच्या घडामोडींना वेग येणार असं वाटत असतानाच शिंदेंनी आपली गाडी वळवली ती थेट त्यांच्या दरेगावाकडे. त्यानंतर मुंबईतली महायुतीची बैठक रद्द झाली आहे. विशेष म्हणजे आज ही बैठक होईल अशी माहिती खुद्द एकनाथ शिंदेंनीच दिल्लीतल्या बैठकीनंतर दिली होती.
महायुतीची महाबैठक झाली, अतिशय सकारात्मक झाली आणि आता पहिली बैठक झाली, आता पुन्हा उद्या बैठक होईल आणि त्यातून निर्णय होईल महायुतीचा मुख्यमंत्री आणि महायुतीची मंत्रिमंडळ गठीत होईल.
महायुतीची बैठक तडकाफडकी रद्द करून शिंदे निघून गेल्यानं वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्यात. मात्र भाजपच्या विधिमंडळ पक्षाच्या नेत्याची निवड अजूनही झालेली नाही, त्यामुळे शिंदेंनी बैठक रद्द केल्याचा शिवसेनेचा दावा आहे.
मला विश्वास आहे की येणाऱ्या एक दोन दिवसात महायुतीची बैठक होईल. काल ज्या महायुतीच्या प्रमुख नेत्यांची बैठक अमित शहाबरोबर झाली, त्यात ज्या जी चर्चा झाली आणि ज्या प्रस्तावांवर चर्चा झाली त्या प्रस्तावांवर केंद्रीय नेत्यांतर्फे शिक्कामोर्तब होऊन दोन दिवसात त्याची ती त्याचा कॉल त्यांच्याकडून येईल किंवा त्याची घोषणा त्यांच्याकडून होईल आणि त्यानंतरच महायुतीची जी सरकार स्थापनेच्या संदर्भातला जो फॉर्म्युला आहे तो फॉर्म्युला चर्चा.
एकनाथ शिंदेंनी स्वतःच पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला होता. या पत्रकार परिषदेत शिंदेंनी मोदी आणि अमित शहांचं नाव घेतलं होतं, पण शिंदेंनी एकदाही फडणवीसांचं मात्र नाव घेतलं नाही. अमित शहांसोबतच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होण्यावर शिक्कामोर्तब झाल्याचं समजतंय. एकनाथ शिंदे गृह खात्यासह महत्त्वाच्या खात्यांसाठी आग्रही आहेत, पण गृह खातं सोडण्याची भाजपची अजिबात तयारी नाही. तरीही ही बैठक सकारात्मक झाल्याचा शिंदेंचा दावा आहे.
बैठक सकारात्मक झाली आणि काल तर मी माझी भूमिका स्पष्ट केली. बरोबर. आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आणि अमित शाह साहेबांशी देखील माझी चर्चा झाली. आज अमितभाई आणि जे पी नड्डा साहेबांच्या बरोबर चर्चा झाली आणि आम्ही तिघही होतो, मी होतो, देवेंद्रजी होते, अजितदादा होते. बैठक अतिशय सकारात्मक झालेली आहे.
एकीकडे बैठक सकारात्मक झाली असं शिंदे म्हणत असले तरीही शिंदेंच्या पोटात एक आणि ओठात एक आहे की काय अशी चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळेच विरोधकांनीही शिंदेंना डिवचण्याची संधी सोडलेली नाही.
सत्ता मिळूनही सत्तेच्या सर्वोच्च खुर्ची मिळत नाही, त्यावेळेस चेहरा पडलेला दिसेल. मला तरी असं वाटतं की दोन हजार एकोणतीसमध्ये हे जे दोनही चेहरे आहेत उपमुख्यमंत्री पदाचे किंवा शिवसेना आणि राष्ट्रवादी अजितदादा आणि एकनाथजी शिंदे, मला वाटतं यांची उपयुक्तता आता संपल्यात जमा झालेली आहे.
की इतकं प्रचंड बहुमत मिळून सुद्धा मुख्यमंत्री ठरवायला आणि सरकार स्थापन करायला आठ आठ दहा दहा दिवस लागत आहेत, बहुमत असताना सुद्धा. इतकं बहुमत आहे, मग भाजपकडे आहे, त्यांच्या मित्र पक्षांकडे आहे, पण मुख्यमंत्री ठरवण्यासाठी त्यांना बैठकावर बैठका घ्याव्या लागतात. पण आता जर मुख्यमंत्री कोणी ठरला असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू, राज्याचा मुख्यमंत्री आहे.
शिंदेंची समजूत काढण्यात भाजप श्रेष्ठींना यश आलंय अशी दिल्लीत चर्चा होती, पण शिंदे बैठक रद्द करून साताऱ्याला निघून गेल्यामुळे महायुतीत आलबेल नसल्याचं चित्र दिसतंय. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.